अशा प्रकारे वागणूक दिलेली आहे. आणि आता तर काय घालिंग लोटांगण चरीन तू वरीन तुझं चंदन वगैरे ते काय आहे ते चालू आहे. माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ, त्याचबरोबर माझी लाडकी खुर्ची, म्हणजे खुर्चीसाठी लाडकी बहीण लाडका की मुंबईत खड्डे नसावे त्याच्यासाठी जी आम्ही मोहीम हातात घेतली होती आणि त्याच्यामध्ये मेजर आणि मायनर रोड असतात. त्यामुळे हा जो सावत्रपणा चाललाय की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असलेल्यांना कोणालाच निधी द्यायचा नाही, तो निधी तुमच्या घरचा निधी आहे का?
नुकतंच केंद्र सरकारने बजेट जाहीर केलं आहे. मात्र या बजेटमधून लाडकी मुंबई हे नेहमी जे आहे आपले महायुतीमधील राजकारणी म्हणत असतात, मात्र या लाडक्या मुंबईला, महाराष्ट्राला बजेटमधून काहीच मिळालेलं नाही आहे. या सर्व घडामोडींवर, या बजेटवर आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत मुंबईच्या माजी महापौर किशोरीताई पेडणेकर आहेत. ताई, आपण पाहतोय लाडकी बहीण योजना, लाडकी बाहू भाऊ योजना ही आणली जाते, मात्र महाराष्ट्रासाठी लाडक्या काहीच बजेटमधून मिळालेलं नाही आहे. मुंबईसाठी विशेषतः काहीच नाही आहे.
दोन गोष्टी आहेत. आपण असं नेहमीच गर्वाने म्हणतो, हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री धावला. सह्याद्री नेहमीच सगळ्यांसाठी धावत असतो, म्हणजेच महाराष्ट्र. महाराष्ट्र सर्वांना सामावून पण घेतो. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक येणारा व्यक्ती ह्याची पोट भरलं जाईल याची महाराष्ट्र सरकार आधी होतं त्यापासूनची काळजी घेत आहे. पण आत्ता मात्र कायम दिल्लीश्वरांनी महाराष्ट्राला दुय्यम नव्हे तर स्थानच नाही अशा प्रकारे वागणूक दिलेली आहे. आणि आत्ता तर काय घालिंग लोटांगण चरीन तू वरीन तुझं चंदन वगैरे ते काय आहे ते चालू आहे, घालिंग लोटांगण चालू आहे. पण त्या लोटांगणाबरोबर काहीतरी निधीचा महापूर आला पाहिजे, तो होत नाही आहे. आणि म्हणून आम्ही पंढरपूरच्या नेहमी विठोबाला सांगत असतो की बाबा आमचं घालिंग लोटांगण चाललेलं आहे सरकारचं, तर आम्हाला निधीच्या माध्यमातून महापूर येऊ दे. महापूर तर लांबच राहिला. या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या मुंबईमध्ये सगळ्यात जर मोठं साम्राज्य कोणाचं असेल तर ते खड्ड्यांचं आहे. सगळ्यात मोठं साम्राज्य कोणाचं असेल तर कॉन्ट्रॅक्टरांचं आहे. सगळ्यात भूकबळी कुठे जात असतील तर ते आता महाराष्ट्रात जात आहेत. सगळ्यात बेरोजगारी अधिक प्रमाणात कुठे असतील तर ते महाराष्ट्रात आहे. या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ, त्याचबरोबर माझी लाडकी खुर्ची, म्हणजे खुर्चीसाठी लाडकी बहीण लाडका तर ठीक आहे, तुम्ही त्या लाडक्या भावाला, त्या लाडक्या बहिणीच्या मुलाला, त्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याला जॉब द्या, एवं त्या लाडक्या बहिणीला पण जॉब द्या, नका भीक देऊ.
कारण आता मी बघितलं, कालच एका सोशल मीडियावर मी वाचलं की एक अख्ख्या देशात एक टीम बनते. ह्या सगळ्या फुकट घोषणा आहेत ना, ह्या बंद करा आणि ॲक्च्युअल वर्क म्हणजे ज्याच्यामुळे त्यांची रोजीरोटी चालू होईल, मग त्यांना उद्योगधंदे द्या, त्यांना नोकऱ्या द्या, त्यांना सक्षम कसं करताय, त्यांना ऐतखाऊ नका करू. फुकट रॅशन दिलात, जो घरचा करता पुरुष आहे, म्हणजे असं चित्र आता दिसतंय, त्याला माहिती आहे घरात रॅशन फुकट येतंय, त्यामुळे हा टल्लू मारून झोपून जातो. त्या टल्लू मारल्यामुळे त्याची मुलं शिक्षणाला वंचित राहतात, त्याच्या बायकोचं आरोग्य चांगलं राहत नाही. म्हणजे मूलभूत प्रश्नांकडे लक्ष नाही, फक्त निवडणुकींचे जुमले जे मागच्या सरकारनी केंद्रातल्या सांगितले होते, हे पंधरा लाख खाली निवडणूक का जुमला रहता है, ऐसा काय आता है क्या अकाउंट में? पण आता नहीं है, हमें पता चला बाद में, पण उल्लू बना के गए ना. त्यामुळे जुमले नको आहेत आपल्याला. आपल्या महाराष्ट्राच्या तरुणांना मागच्या इतिहासात नेऊन त्यांना तिथेच थांबून ठेवणं, जो मागचा इतिहास आहे तो जितका चांगला आहे तितकाच वाईट आहे आणि तो जो वाईट इतिहास आहे तो आता महाराष्ट्रात घडतोय.
नक्कीच किशोरीताई, आता तुम्ही खड्ड्यांचा उल्लेख केला. जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये पाऊस पडतो आणि तेव्हा ही समस्या कायम असते खड्ड्यांची. खड्ड्यांसाठी बी एम सी तर्फे देखील कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र आता कॉन्ट्रॅक्टरचा मुद्दा जो आहे आदित्य ठाकरे यांनी देखील उपस्थित केलेला आहे. आता लाडकी बहीण योजना ही तर प्रचंड गाजते, मग त्यावर अनेक कोट्या होत आहेत. आता माझा लाडका खड्डा अशी देखील जे आहे अनेकांनी मुद्दा समोर आणलेला आहे. सहारामध्ये मुंबईमधील या ठिकाणी अशी जी आहे चर्चा सुरू झालेली आहे, माझा लाडका खड्डा.
याच्यासाठी अनेक संघटना आता एकत्र येत आहेत. म्हणजे तुम्ही दोन हजार बावीसला महापालिका बरखास्त झालेल्या आहेत, त्यामुळे अप्पर हँड कोणाचाच नाही. आमच्यावर त्यावेळेला अनेक मार्गाने टीका झाल्या. एवं माननीय पंतप्रधान यांनी सांगितलेली मोठ्या टेक्नॉलॉजी आणू. अर्थात त्यांनी त्या टेक्नॉलॉजी राम रामाच्या मंदिराच्या आसपासचे आठ हजार करोडचे रस्ते आणि तेवढ्यात आठ फूट किंवा ऐंशी फूट खाली खड्डा हेही करून दाखवणारे तेच आहेत. त्यामुळे आम्ही असं नेहमीच सांगत आलो की मुंबईत खड्डे नसावे, त्याच्यासाठी जे आम्ही मोहीम हातात घेतली होती आणि त्याच्यामध्ये मेजर आणि मायनर रोड असतात, त्या मायनर रोडची एक व्याख्या आहे. तिथे पण तुम्ही जर सिमेंट कॉन्क्रीट करणार असाल आणि ते अशा पद्धतीने वाईट मार्गाने होणार असेल, खड्डेत पडणार असतील आणि संपूर्ण मुंबईकरांना मग सगळ्या समस्यांना फो तोंड द्यावं लागेल, तर काय तुमचा आराखडा आहे?
की फक्त भुलवायचं, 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 झुलवायचं आणि स्वतःला पाहिजे तेवढं मिळवायचं, असं जर असेल तर आता महाराष्ट्र आणि मुंबई आणि लोकसभेत तर दाखवून दिलं आहे, येत्या सगळ्या निवडणुकीमध्ये दाखवले, कारण त्यांना फसवणं किंवा त्यांच्या माथी गोड बोलून काहीतरी मारण्याचा प्रयत्न तर ते ऐकणार नाही. आणि आपण नेहमीच सारखं आता सांगताय दे लाडक्या बहिणीचं, तर करप्शन तिथे किती होतं आहे तेही बघा. जे जिल्हा अधिकारींच्या अंडर येतात सगळेच, तेच काय करप्शन करताय. म्हणजे एका लाडक्या बहिणीला तिथपर्यंत पोचायला पाच एक हजार रुपये खर्च येतोय, मिळतील की नाही माहिती नाही, कारण तुमच्या आमच्या माध्यमातून आम्ही ऐकलं आहे टी व्हीच्या माध्यमातून की श ह्यांनी सांगितलं आहे उप उप मुख्यमंत्री अजित पवारांनी की आता नाही मिळणार ते इलेक्शननंतर. म्हणजे तुम्ही फक्त मधाची बोटं लावून जर महिलांना भुलवणार तर महिला आता तेवढ्या वेड्या नाही आहेत. मुळात मायावेडी करतात पण सक्षमपणे कारभार करतात. त्यामुळे मायावेडी असेल पण सक्षम कारभार करताना सक्षमपणे महाविकास आघाडीला मतदान करतील आणि यावेळेला महाविकास आघाडी या राज्यात राज्य करेल.
नक्कीच कुठेतरी निधीचा मुद्दा देखील जो आहे उपस्थित केला जातोय. मग आता केंद्र सरकारमध्ये बजेट नुकतंच प्रेझेंट झालंय, मात्र महायुती सरकार जे आहे, विरोधक असतील, विरोधी आमदार असतील, त्यांच्या निधी बाबतीत मात्र हात आखडता घेताना पाहायला मिळत आहे. सुनील प्रभू यांचं देखील आपण उदाहरण देऊ शकतो. दिंडोशीमध्ये जी आहे एक संरक्षक भिंत जी आहे ती बांधायची होती, मात्र ती अचानकपणे कोसळली. निधीचा मुद्दा जो आहे अपुरा होता, त्या दृष्टीने काय तुमचं मत आहे?
आम्ही जरी नगरसेवक नसलो तरी अनेक नगरसेवक तसेच नाही आहेत, पण त्यांच्या वॉर्डमध्ये निधींचा, करोडोंच्या निधींचा वाटप होतोय. मग आमच्या मतदारांवर अन्याय का? म्हणजे आमचे मतदार हे या देशाचे, या महाराष्ट्राचे, या मुंबईचे नागरिक आहेत की नाही? त्यामुळे हा जो सावत्रपणा चालला आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असलेल्यांना कोणालाच निधी द्यायचा नाही, तो निधी तुमच्या घरचा निधी आहे का? तो निधी तुम्ही स्वतःहून कमवलेला आहे का? टॅक्सपेयर लोकांमध्ये आम्ही येतो की नाही? त्यामुळे अशा पद्धतीने काही ठराविक लोकांवर अन्याय करणं, तिथल्या नागरिकांवर अन्याय करणं आणि फक्त तुम्हाला मानणार म्हणून त्यांना निधींचा वर्षाव करणं, मला वाटतं फारच अनागोंदी कारभार चाललेला आहे. आणि ह्या सगळ्या कारभारावरती आता कॅगसारख्या महाराष्ट्राच्या कॅग संस्थेने पण आवाज उठवलेला आहे. त्यामुळे मुंबईत कॅग लागला, मुंबईचा रिझल्ट पण कॅगनी दिला आहे.
म- मुंबई महानगरपालिका, तर सर्वच महानगरपालिकांमध्ये कॅगचे रिपोर्ट आले पाहिजे. महाराष्ट्राच्या ह्या ऑडिटवर कॅगचा रिपोर्ट आला पाहिजे. त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी समजेल. आरोप करणं सोपं आहे, पण काम करून दाखवणं, जे बोलेन तेच मी करेन, ही ख्याती आदित्य उद्धव साहेब यांच्यामध्ये दिसत आली आहे. महाविकास आघाडीमध्ये आता ती डेव्हलप होते, चांगलं करतायत, त्यामुळे महाविकास आघाडी.
धन्यवाद किशोरीताई तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या होत्या मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर. केंद्र सरकारने मांडलेला बजेट असो किंवा अ, अ, मुंबई महानगरपालिकेमधील अनेक मुद्दे असो, यावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. lokmat mumbaiसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.